दादा, काही थोडं काही झालं असं
नाही, व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित.
भावी मतदान
एडिट मध्ये आम्ही सगळं
बर का दादा,
हा, जरी गोंधळ झाला तर त्याला ते डिंग
चुकला तरी ना ते एडिट करता येतं ते.
थोडं काही म्हणजे कारण आपण पहिलेच
जेवढं होईल तेवढं जेवढं होईल तेवढं.
नाही नाही चांगलं बोलणार प्रॅक्टिस.
अजून बोलले तरी अजून.
वंचित बहुजन आघाडीचा
बाळासाहेब तुम आगे बढ़ो,
बाळासाहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है,
मोठ्या आवाजात.
सुजात दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
गॅस सिलेंडर येणार येणार,
येऊन
निवडून निवडून येणार कोण?
गॅस सिलेंडरची आईच कोण?
सुजाताई,
सुजय दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
सुजय दादा तुम आगे बढ़ो.
सुलोच सुलोचना ताई तुम आगे बढ़ो, सुलोचना ताई तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय साबळे, शहर उपाध्यक्ष. अं, प्रचार असा चालू आहे की सगळा समाज पाठीशी आहे, दुबळा समाज आहे, सगळा पाठीशी आहे. आणि समाजाचं एवढंच म्हणणं आहे की वंचित बहुजन आघाडी एक नंबरला येणार आहे. आणि इथं कुठलीच सुविधा नाही, इथं पाणी नाही, इथं आश्वासन देऊन अनेक उमेदवार येतात जातात, अं, काय नगरसेवक येतात जातात.
अरे इकडे ये ना.
अं, कुठली स कुठली समस्या आपण चांगली की ते हा म्हणतात, पण कुठली समस्या सोडवल्या जात नाही. ती समस्या एकमेव बाळासाहेबाचे उमेदवारच सोडू शकतात आणि शंभर टक्के बाळासाहेबच अं, उमेदवार येऊ शकतात. आणि बाळासाहेबाचे हात कसे बळकट करायचे हे समाजानं ठरवलं आहे. आता
कोणत्या प्रभागातून
काय समस्या आहे सध्या आणि प्रभाग कोणता आहे?
काय समस्या आहे? पाणी नाही. प्रभाग क्रमांक तेवीस आहे, इथं पाणी नाही, इथं रोड एवढे कच्चे बनवले, एवढं कुठलंच काम व्यवस्थित केलं नाही, नुसतं आश्वासन देऊन उगाच येडावाकडं काम केलं असं. आणि लोकांना अं, रडतीचे हसू पुसले ते.
म्हणजे तुम्ही आता प्रचाराला जाताय, काय मागणी आहे लोकांची?
तर या लोकांची मागणी एवढीच आहे की इथला वार्ड म्हणला तेवीस नंबर वार्ड क्रमांक तेवीस इथला नगरसेवक आला पाहिजे. आणि गरीब असो श्रीमंत असो कुठलाही असो इथला नगरसेवक आला पाहिजे आणि इथं वार्डच्या समस्या सोडवल्या पाहिजे. कारण अनेक श्रीमंत येऊन गेले, मोठे मोठे आश्वासन देऊन गेले, पण यानं कुठल्या समस्या सोडवल्या नाही. मतदान घेऊस तर म्हणतात आम्ही असं करू तसं करू, काही करत नाही.
आ, काही गोरगरिबाच्या अतिक्रमणाच्या नावाखाली घरं पण पाडले.
घर पाडलं, पुरी लाईन पेटलं, दाब पडून गेलं माझं.
अतिक्रमणाचे दीडशे दीडशे घरं तुटले, तर सगळ्यांना आश्वासन दिलं आम्ही असं करू तसं करू, पण एकमेव बाळासाहेबाचे कार्यकर्त्यांना जाऊन आणि तिथं दीडशे घरं यायला मिळून दिले. एकमेव गरिबाचा वाली म्हणलं तर बाळासाहेबच आहे आणि बाळासाहेबच एकमेव येऊ शकतो इथं आणि सत्यावर बाळासाहेब जाऊ शकते. आणि अं,
मागच्या नगरसेवकांनी काही काम केले का?
काहीच काम की केले पण सगळे डुप्लिकेट कामं केले. कुठल्याच असे पक्क्या कामं केले नाही आणि गरिबाच्या समस्या कुठल्याच सोडवल्या नाही. किती अन्याय होऊ लागला लेडीजवर, लेडीजला तर कुठलंच अं, संरक्षण नाही आहे.
अ, जवळ रेल्वे स्टेशन आहे, तिथं देशी दारू दुकान.
देशी दारूचं दुकान आहे, रोज मा मारहाण होती, लूटमार होती. हे काहीच करत नाहीत. पोलीस स्टेशनला गेलो तर कुठला गरिबाची दखल घेत नाहीत. ते त्याचे मॅनेज होते सगळे. काही कोणतेही कामं झाले, अं, कोणती समस्या गरीब लोक घेऊन गेले ते त्याचे मॅनेज होतात. वरून फोनं लावितात तर इकडं सगळे मॅनेज होतात. गरिबाची कोणती दखल घेत नाही, गरिबाच्या समस्या सोडवत नाही, गरिबाचं कोणी वाली नाही.
काय आव्हान करसाल तुम्ही मतदारांना?
मतदानाला एवढंच आवाहन करीन की एकमेव बाळासाहेब सत्तेवर गेल्याशिवाय आपल्या समस्या सुटणार नाही आणि एकमेव बाळासाहेबच आपल्या समस्या सोडू शकतात आणि बाळासाहेबच कुठं हाकेला धावून येऊ शकतात. हे कुठलेच मोठे मोठे नेते नाही. येतात, फोटो काढतात, मीडियावर टाकतात, टी व्हीवर टाकतात. हे काही करू शकत नाही. गरिबाचे वाली म्हणलं तर एकमेव बाळासाहेब प्रकाश आंबेडकरच आहे.
वंचितला मतदान.
वंचितलाच मतदान होणार आहे आणि वंचितचाच झेंडा फडकणार आहे आणि महापौर वंचितचाच होणार आहे.
तुम्ही सभागृहात गेल्यावर पहिलं काम कोणतं हाती घेणार आहे?
प पहिलं काम मी
महिला सुरक्षा, महिला सुरक्षा.
महिलाचं सुरक्षाचं काम करणार आहे. माझ्या गरिबाचा वाली हे त्याच्या काय समस्या असतील त्या सोडवणार आहे. गरिबाचं काय असं नसेल तेच मी काम करणार आहे. आणि मी गरिबासाठी बाळासाहेबांना माझ्यावर जबाबदारी सोपवली, ती जबाबदारी मी पार पडल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आवाहन करते. वंचित बहुजन आघाडी. माझं नाव सुलोचना साबळे, प्रभाग क्रमांक तेवीसमधून उभा आहे. निशाणी गॅस सिलेंडर, गॅस सिलेंडरच निवडून येणार आहे आणि झेंडा वंचितचाच फडकणार आहे. महापौर वंचितचाच होणार आहे, एवढं बोलते. जय भीम, जय वंचित, जय शिवराय.